नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की कृष्णा आणि दुष्यंत शहरामध्ये जात असतात, तेव्हा दुष्यंत कृष्णाला बोलतो की कृष्णा, तुला शहरात येऊन जमणार नाही. तिकडच्या मुली शिकलेल्या स्टायलिश असतात, कम्प्युटर यूज करतात, कार चालवतात. तेव्हा कृष्णा त्याला बोलते की त्यांना बैलगाडी चालवता येतं का? आभाळ बघून पाऊस कधी पडणार आहे हे सांगता येतं का? तेव्हा दुष्यंत कृष्णाच्या बोलण्यावर हसतो आणि कृष्णा बोलते की मी पण अस्सल शहरातली कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील आहे, एका एकाला पुरून उरेल. असं बोलून ती तिची बॅग उचलते आणि दुष्यंतसोबत जायला तयार होते. तर असं काही आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.